उघडी गई गडखांबनी शाळा, माले शाळाम जावान से. उघडी गई गडखांबनी शाळा, माले शाळाम जावान से. गडखांबनी शाळा? आणि काय आहे त्या गडखांबनी शाळामा? इतला गाणा गाई राहना ते. अरे नाना, गडखांबमा राहीसन तुले गडखांबनी शाळा माहित नाही? अरे दासभू, अंमळनेर तालुकामा एकच शाळा म्हणजे आपली गडखांबनी शाळा मॉडेल स्कूल म्हणून सिलेक्ट व्हायले, माहिती आहे का तुले? आता हे मॉडेल स्कूल म्हणजे काय ते जरासं समजाडीशीन सांगशी का? का निस्ता फुटाणाच फोडशी? अरे बापू, महाराष्ट्र शासननी महाराष्ट्र राज्यमा ज्या 300 शाळा निवाड्यात, तेनापैकी आपली गडखांबनी शाळा आहे. या शाळा मॉडेल स्कूल म्हणूनशीन सरकार डेव्हलप करावशे. म्हणजे काय, या शाळाना पोरेसले 21सावं शतकना सगळा कौशल्य येथीन, त्या पोरे सक्षम होतीन, अशा प्रकारे त्या पोरे घडतीन म्हणीशीन या शाळामा सगळ्या भौतिक सुविधा, क्रीडांगण, लायब्ररी, संगणक प्रयोगशाळा, विज्ञान प्रयोगशाळा अशा सगळ्या सुविधा गव्हर्नमेंट आपला गोरगरीबेसना पोरेससाठी मोफत पुरावावशे. असं आहे का? अजून काही मोफत भेटस का या शाळामा? अरे सोन्या, फुकटले किंमत राहत नाही, तरी सुद्धा जिल्हा परिषद शाळामा शालेय पोषण आहार योजना, मोफत गणवेश योजना, मोफत पाठ्यपुस्तक योजना, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, अस्वच्छ कामगार पाल्य शिष्यवृत्ती योजना, उपस्थिती भत्ता योजना, राजीव गांधी अपघात विमा योजना, अशा कितल्या योजना पोरेसाठी गव्हर्नमेंट दी रायनं, हाई ध्यानमा ले. सोन्या, नुसता योजना योजना करू नको. शाळामा काय काय व्हस, कोणत्या कोणत्या ऍक्टिव्हिटी होतस, तेच सांग, म्हणजे माले समजीन. देख मोन्या, या वर्षापैन आपली शाळामा CBSE ना अभ्यासक्रम पोरे शिकतीन. आपला पोरेसाठी हाई सुवर्ण संधी शे. इंग्रजी शाळामा जसा अभ्यासक्रम पोरे शिकी रायनात, तसा अभ्यासक्रम मोफत जिल्हा परिषदना शाळासमा पोरे शिकतीन. आणि अजून एक, या शाळामा नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा शे. या प्रयोगशाळामा पोरे विज्ञान विषयमधला सगळा प्रयोग, त्यासना सगळा अभ्यास स्वतः प्रयोग करीशीन शिकतस. पोरेसले वाचाना छंद लागान पाहिजे, गोडी लागान पाहिजे, म्हणीशीन वाचनालय बांधकाम सुरू ये. संगणक प्रयोगशाळा सुद्धा सुरू ये. आपला पोरेसले कॉम्प्युटरनं सगळं ज्ञान देवानी सोय या शाळामा शे. आखो काही उपक्रम होतीन तर ते बी सांग. शहरमधल्या शाळासमा गनज उपक्रम होतस, तसं काही या शाळामा व्हस का? अरे मोन्या, या शाळामा दर शनिवारले संतवाणी दर शनिवारी हा उपक्रम सुरू ये. या उपक्रममा पोरे संतासना अभंग अर्थ समजीशीन गायन करतस. तेनामुळे पोरेसवर चांगला संस्कार होतस. थोरांची ओळख हा उपक्रममा पोरे महापुरुषना विचार समजी लेतस. कार्ड एक, प्रश्न अनेक हा उपक्रममा पोरे धडाधड चित्रानी माहिती सांगतस. माझं प्रयोगालय हा उपक्रममा दर आठवडाले पोरे स्वतः प्रयोग करीशीन देखतस.
आणि अजून ऐक, प्रत्येक पोराना वाढदिवस साजरा व्हस, पण वाढदिवसले केक न कापता पोरे कीर्तन ठेवतस, कीर्तन करतस आणि वाढदिवस निमित्त झाडे लावतस. या पोरेसवर या वयमा पर्यावरण बाबत जागृती सुद्धा हुई रानी. या शाळाना पोरेसले बुद्धीले चालना भेटान पाहिजे म्हणीशीन विज्ञान विवेक शब्दकोडे दर आठवडाले देतस. हाई शब्दकोडे जो पुरं भरी, लिखी आणि पाठ करी त्याले बक्षीस सुद्धा देतस. पण मोन्या, सिटीमधल्या शाळासमा ते टीव्ही सुद्धा रास म्हणे वर्गासमा. आपला गावनी शाळामा शे का अशी सोय? तात्या, तात्या, तू एक सावा ते चक्कर मारी देख शाळामा. प्रत्येक वर्गामा टीव्ही शे. पोरेसले तंत्रज्ञान शिकाले भेटान पाहिजे म्हणशीन टीव्हीना वापर व्हस. आणि अजून ऐक, आते पुढला वर्षापिंग प्रत्येक वर्गामा स्मार्ट बोर्ड येणार आहेत, कारण हाई शाळा मॉडेल शाळा म्हणशीन सरकारने दत्तक लेले. तेनामुळे जे सिटीमा भेटावनी ते ह्या पोरेसले या शाळामा भेटी. हाई लिखी ठेव. नाना, नाना, गैऱ्या योजना येत आपला गावनी शाळामा, पण शिक्षक लोकेसना बाबत काही तू सांगीन रायना अजून, हा? अरे नाना, आपला गावनी शाळामा ज्या गुरुजी आहेत, त्या कितला जीव लावतस पोरेसले, प्रेमथुंग शिकाडतस, सगळासले जवळ करतस. आपला पोरेसना विकास व्हान पाहिजे, त्या पोरे घडान पाहिजे म्हणशीन त्या नेहमी प्रयत्न करत राहतस. तू एक सावा ते जाय शाळामा, त्या सरेसले भेट, गुरुजीसले भेट.
खरंय बापू. उघडी गई गडखामनी शाळा, माले शाळाम जावान से. उघडी गई गडखामनी शाळा, माले शाळाम जावान से. मोन्या, मी आत्तेच जास घर. मन मायबापले म्हण नाव पहिलीना वर्गामा CBSE शाळा गडखाममा, लाडकी शाळा गडखाममाच टाकायला लावस. शिक शिक बाळा मराठी शाळा. मंडळी, तुमले सुद्धा एक विनंती आहे. आपला गावनी शाळा आपलं गावनं वैभव आहे. त्या शाळामा सर्व भौतिक सुविधा उपलब्ध शेत. पोरेसले शिकाडणार चांगला गुरुजी उपलब्ध शेत. ह्या शाळामा 1 एप्रिलपासून CBSE अभ्यासक्रमप्रमाणे पहिलीना वर्ग सुद्धा सुरू आहेत. तवय सगळा मंडळीसनी विचार करा, ज्या घरमा 6 वरीसना पोरे पोरी होतीन तेसना आजच नाव टाका. पण सोन्या, पहिलीमा जर नाव टाकणं हुई ते कोणता कोणता कागदपत्र लागतस ते बी सांगी दे. ऐक मोन्या, पहिलीना पोरेसले आधार कार्ड, पासपोर्ट साईजना फोटो, जन्म नोंद प्रमाणपत्र आणि जातना दाखला या सर्व कागदेसनी झेरॉक्स जमा करानी आणि आपलं नाव आपला गावनी मराठी शाळामा म्हणजे गडखांब शाळामा टाकानं. ओके, बाय मोन्या. Good bye Sonia. Nice to meet you. See you again.